चला सगळे वाट झालं बरोबर. चला सगळे चौकात चला.
हो.
जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपंचायत असो, ह्या निवडणुकीला समोर जात असतानाच आज कार्यकर्त्यामध्ये मोठा उत्साह आणि भविष्यात येणाऱ्या ह्या निवडणुका आम्ही 100% जिंकणार हा सुद्धा आत्मविश्वास माझ्यामध्ये निर्माण झाला. रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो की माझ्या पाठीशी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मोठी ताकद आज दाखवल्या गेली. त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांचे आभार आणि अभिनंदन सुद्धा करतोय. धन्यवाद. साधारणतः 2009मध्ये या मतदारसंघामध्ये नव्हे तर या जिल्ह्यामध्ये दादाराव केचेच्या रूपानं कमळ फुललं. विधानसभेवर माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास दाखवून पक्षाच्या हजारो हजारो कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले, पक्षाचं काम मोठं केलं आणि त्यातूनच माझा विजय संपादन झाला. यामध्ये कार्यकर्त्यांचं मोठा वाटा आहे. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 28 तारखेला जेव्हा पक्ष 100% तिकीट देणार या भावनेतूनच 28 तारखेला पक्षाचा फॉर्म आणि अपक्ष असे दोन्ही फॉर्म टाकलेत. 30-35 हजाराची संख्या तो फॉर्म भरण्यासाठी होते. एकंदरीत पक्षाच्या कार्यकर्त्यांची ताकद या मतदारसंघामध्ये किती आहेत हे नेत्यांच्या सुद्धा कानावर आलेत. 28 तारखेला प्रचंड गर्दीच्या माध्यमातूनच जो फॉर्म आपण भरलात त्या फॉर्मची दखल 100% वरिष्ठांनी घेतलीत. या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचे Maharashtra चे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे, राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री अमित शहाजी आणि नड्डाजी यांनी सुद्धा त्या प्रचंड गर्दीच्या माध्यमातूनच ते दखल घेण्यात आली. आपण दादाराव केचेचा फॉर्म वापस घेतल्याशिवाय आपला उमेदवार निवडून येऊ शकत नाही, या भावनेतूनच या राज्याची मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी अभ्यास केला की दादाराव केचेचा फॉर्म वापस घेणं अति आवश्यक आहे, त्याशिवाय या मतदारसंघामध्ये आपला उमेदवार निवडून येणार नाहीत. आणि म्हणूनच या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी विचार केला, स्पेशल विमानानं मला अमितजी शहाकडे घेऊन गेलेत. पक्षाचं कुठेही नुकसान होऊ नये या भूमिकेतूनच मी सुद्धा निर्णय घेतला. आपण जर थोडीफार चूक केली तर पक्षाचं नुकसान होईल, त्याचा फायदा विरोधकांना होईल. आणि त्याच वेळेस अमितजी शहा यांनी सांगितलं का तुमचं पुनर्वसन केल्याशिवाय राहणार नाही. हा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे राज्याचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांना सुद्धा फोनवरून सांगितलं की दादाराव केचे यांचं अनेक अनेक वर्षापासूनचं काम आहे. ज्यावेळेस या मतदारसंघामध्येच नव्हतं, या जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीचं कमळ कधीही फुललं नाही.
यांच्या प्रयत्नातून या भागामध्ये मोठं काम भारतीय जनता पार्टीचं उभं झालं आणि आज त्याच आधारावर दादाराव केचे दोन वेळ निवडून आलेत आणि तो विश्वास घेऊनच त्यांच्या विश्वासाला बगल न देता मी माझा फॉर्म वापस घेतला आणि तुझं पुनर्वसन 100% करणार त्याचा आज हे आज हजारो हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आजची हे महारॅली हा सुद्धा संदेश Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्याकडे निश्चितपणानं गेलेला आहेत. विशाल अशी रॅली आणि रॅलीच्या माध्यमातून कार्यकर्त्यामध्ये अति उत्साह, पक्षाबद्दलची अधिक आतुरता निर्माण झाली आणि भविष्यात येणाऱ्या ज्या ज्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपंचायत असो, ह्या निवडणुकीला समोर जात असतानाच आज कार्यकर्त्यामध्ये मोठा उत्साह आणि भविष्यात येणाऱ्या ह्या निवडणुका आम्ही 100% जिंकणार हा सुद्धा आत्मविश्वास माझ्यामध्ये निर्माण झाला.